जिल्ह्यात खुनाच्या घटनेत वाढ झाली असून गेल्या साडेचार महिन्यात अठरा खुनाच्या घटना घडल्या असतानाच पुसदमध्ये पुन्हा एका खुनाची घटना घडली. पुसदच्या मुखरे चौक मार्गावर एका तरुणावर धारदार शस्त्राचे घाव घालून तरुणाला ठार केले. सतत होणाऱ्या खुनाच्या घटनेने जिल्हा हादरला आहे. क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादाचा वचपा काढण्यासाठी आलेल्या पाच हल्लेखोरांनी दुसऱ्या गटातील पाच जणांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करीत त्यांच्यावर धारदार चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात एक जण गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाला. तसेच त्याचा साथीदार गंभीररित्या जखमी असून तो रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहे. शिवाय त्यांना वाचवण्यासाठी आलेले तिघे जण किरकोळ जखमी झाले. दुहेरी हत्याकांडाच्या प्रयत्नाची ही गंभीर घटना नऊ मेच्या रात्री आठ वाजताच्या सुमारास येथील नवलबाबा वार्डात घडली. सुमित सुरेश पवार राहणार नवलबाबा वार्ड असे निर्घृण खून झालेल्या तरुणाचे, तर नितीन तुंडलायत राहणार नवलबाबा वार्ड असे मृत्यूशी रुग्णालयात झुंज घेत असलेल्या त्याच्या साथीदाराचे नाव आहे. येथीलच वसंतराव नाईक चौकात नितीन तुंडलायत यांच्याशी पैशाची देवाणघेवाणीच्या कारणावरून आरोपी देव दिलीप श्रीरामे राहणार शिवाजी वार्ड याने वाद घातला. ही बाब माहिती पडताच शुभम सुरेश पवार राहणार नवलबाबा वार्ड हा तेथे पोहोचला. तोवर त्यांचा वाद निवळला होता. त्यानंतर नितीनला सोबत घेऊन शुभम हा घर परिसरात आला. यावेळी तेथील आरा मशीनजवळ सुमित पवार, शुभम पवार, नितीन तुंडलायत, नयन उर्फ मोनू तुंडलायत, आदित्य सोनवाल, रोहन जाधव, राहुल तुंडलायत असे सर्व राहणार त्याचा भाऊ दर्शन दिलीप श्रीरामे, प्रेम हाके, चारुतोष राठोड यांच्यासह एक अल्पवयीन सर्व राहणार पुसद हे तेथे आले. यावेळी त्यांनी सर्वांनाच लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण सुरू केली. त्यामध्ये सुमित पवार आणि नितीन तुंडलायत या दोघांवर त्यांनी धारदार चाकूने वार केले. त्यामध्ये संबंधित दोघे जण गंभीररित्या जखमी झाले. त्यानंतर त्याला वाचविण्यासाठी चारुतोष राठोड, दर्शन श्रीरामे आणि शुभम पवार हे धावले. तेव्हा त्यांच्यावरही त्यांनी धारदार चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात संबंधित तिघे किरकोळ जखमी झाले. घटनेनंतर हल्लेखोर तेथून पसार झाले. त्यानंतर गंभीर जखमी सुमित आणि नितीन या दोघांना त्यांच्या साथीदारांनी तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात नेले. यावेळी डॉक्टरांनी चाचपणी करून सुमितला मृत घोषित केले. नितीन याच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला नांदेड येथे पुढील उपचारासाठी हलविण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच पुसद शहर पोलिसांचे पथक सुरुवातीला घटनास्थळी, त्यानंतर रुग्णालयात दाखल झाले. त्यांनी सुमितचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठविला. तसेच या प्रकरणी शुभम याची रितसर तक्रार देत पाच मारेकऱ्यांविरुद्ध सदोष मनुष्यवधासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला.
गुन्हेगारीत यवतमाळचा रेकॉर्ड मोडीत पूर्वी यवतमाळ शहर गुन्हेगारी घटना आणि टोळी युद्धाच्या बाबतीत डंक्यावर होते. मात्र आता विविध टोळ्यांची शकले उडाल्यानंतरच यवतमाळ येथील गुन्हेगारी घटना काहीशा नियंत्रित झाल्या आहेत. मात्र आता पुसद शहरात मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीची अल्पवयीन मुलेही देशी कट्टे बाळगू लागली आहेत. जिल्ह्यात गेल्या वर्षभरात सर्वाधिक देशी कट्टे पुसद तालुक्यातून जप्त करण्यात आले. त्यातूनच गुन्हेगारीत आता पुसदने यवतमाळचा रेकॉर्ड मोडीत काढल्याचे विदारक चित्र आहे. दुहेरी हत्याकांडाच्या या घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक पुसद येथे दाखल झाले. त्यानंतर त्यांनी येथील वाशिम मार्गावरील मारवाडी फाटा परिसरात सापळा रचून मारेकरी दर्शन दिलीप श्रीरामे याला शिताफीने बेड्या ठोकल्या, तसेच पुसद शहर पोलिसांच्या स्वाधीन केले.